लहानपणापासून स्वप्न होतं माझ्या पाठीवर सुद्धा इंडियाचं नाव असावं आणि ते स्वप्न पूर्ण झाले आणि अजूनही त्याच्यासाठी प्रयत्न करायचे आणि अजून पुन्हा एकदा इंडियाचं नाव घेऊन त्याच्या देशाचं प्रतिनिधित्व करायचं. एकदा म्हणजे फोकस क्लिअर झाला, करायचंय म्हणजे करायचंय, तर ते पप्पांकडून शिकली आहे. एकदा ठरवलं ना करायचंय, म्हणजे त्या टार्गेटपर्यंत पोहोचायचंय, मग मध्ये आपल्याला काहीही होऊ दे, सक्सेसपर्यंत पोहोचायचे, मेहनत घ्यायची, सगळं काही पॉसिबल. तर माझा विजा रिजेक्ट झालेला, त्यानंतर पुन्हा मी अप्लाय केलेला, दोन वेळा अप्लाय केला, पण तो झाला. पण त्याच्यानंतर जो विजा मला म्हणजे माझा पासपोर्ट माझ्याकडे येणार होता, तो ज्या दिवशी येणार होता त्या दिवशीच माझी स्पर्धा होती. सो ते खूप मनाला लागलं, मेडल सुद्धा गेलं, पासपोर्ट विजा जर तो माझा पास झाला असता तर आज मी वर्ल्ड मेडलिस्ट असती.
नमस्कार, मी निकिता, Only Maniniवर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. खरं तर महिलांना नेहमी नाजूक म्हटलं जातं, ती जड वस्तू उचलणार नाही असं काही जणांकडून सतत म्हटलं जातं. पण पॉवर लिफ्टिंग हे असं क्षेत्र आहे जिथे स्वतःला स्वतःशी झुंजावं लागतं आणि अशीच एक पॉवर लिफ्टर महिला आहे, ती म्हणजे सुष्मिता देशमुख. आज मी तिच्याशी गप्पा मारणार आहे. खरं तर तिने या सगळ्या संकल्पनांना मोडीत काढत एक नवा इतिहास रचलाय. तर आज तिचा जो प्रेरणादायी प्रवास आहे तो आपण तिच्याचकडून जाणून घेऊयात. नमस्कार सुष्मिता, सर्वात आधी तर प्रेक्षकांना तू तुझी ओळख सांगशील.
नमस्कार. नमस्कार, मी पॉवरलिफ्टर कुमारी सुष्मिता सुनील देशमुख. माझी ओळख म्हणजे गेले सात ते आठ वर्ष मी पॉवर लिफ्टिंग या क्षेत्रामध्ये आहे. आधीपासून खेळाची आवड होती, पण दोन हजार सोळापासून मी पॉवर लिफ्टिंग या खेळामध्ये आली. आधी शाळा कॉलेजमध्ये असताना खो खो, रनिंग या खेळामध्ये स्टेट लेवलपर्यंत खेळले. ते ग्रुप गेम होते, मग इंडिव्हिज्युअल गेमसाठी मी या खेळामध्ये आली. त्याच्यानंतर नॅशनल, एक इंटरनॅशनलला गोल्ड मेडल आहे, नॅशनलला चार रेकॉर्ड आहेत, सात वेळा इंडियाची बेस्ट लिफ्टर झालेली आहे मी. त्याच्यानंतर स्टेटला सुद्धा मेडल्स आहेत, रेकॉर्ड्स आहेत, बेस्ट लिफ्टर आहे स्टेटला. ठाणे डिस्ट्रिक्टला सतराहून अधिक ठाण्याची strong woman of Thane district हे अवॉर्ड आहेत. त्याच्यानंतर चौऱ्याऐंशीपेक्षा अधिक असे स्टेट, नॅशनल आणि डिस्ट्रिक्ट असे मेडल्स आहेत. तर सुरुवात छान होती. तर स्पर्धा आली की थोडं भीती वाटते, कसं होईल काय होईल, पण चालू आहे प्रवास अजून.
बरं, तुला या खेळाची आवड नेमकी कशी निर्माण झाली आहे?
खेळाची आवड म्हणजे लहानपणीपासूनच खेळाची आवड होती, घरातूनच सपोर्ट होता. माझे वडील सुद्धा रनिंग करायचे, त्याच्यामुळे असं कुठेच सपोर्ट मिळाला नाही असं नाहीये. ठीक आहे, तू कर, मला सुद्धा आवड आहे, माझी मुलगी सुद्धा या खेळाच्या क्षेत्रामध्ये जाते, तर घरातूनही सपोर्ट होताच. त्याचबरोबर शाळेत असताना मी बोलली तसं की खो खो, लंगडी आणि रनिंग मी करायची. तसंच कॉलेजला गेल्यानंतर, जानकीबाई रामा साळवी कॉलेजला गेल्यानंतर खो खोच्या टीमसाठी तिकडे मी नाव देण्यासाठी गेले, तर तिथे खो खोची अशी स्पेशल मुलींची टीम नव्हती. तर रवींद्र गायकर म्हणून सर होते, तर त्यांनी मला या खेळाबद्दल सांगितलं. तर मैदानी खेळ खेळणारी मुलगी मी, माझा आणि जिमचा काहीच संबंध नव्हता. आधी थोडी भीती वाटली, कसं होईल काय होईल. त्याच्यानंतर सरावाने सगळं काही शक्य झालं आणि या खेळामध्ये मी आले.
बरं, शाळेमध्ये कसं आहे, आपल्याला लहानपणी कोणतेही बक्षीस मिळालं किंवा ट्रॉफी मिळाली तर आपल्या कायम लक्षात राहतं.
हां. हां.
तर तुझं असं पहिलं मेडल तुला कधी मिळालंय आणि ते तुझ्या कायम लक्षात राहणारी अशी तुझी आठवण आहे?
पहिलं मेडल म्हणजे बक्षीस तर शाळेत असतानाच रनिंगमध्ये खो खोमध्ये मिळालं. त्याच्यानंतर अथर्व शीर्ष एक स्पर्धा होती, पाठांतराची स्पर्धा, त्याच्यामध्ये बक्षीस म्हणून अथर्व शीर्ष गणपती बाप्पाचं एक पुस्तक मिळालेलं, ते अजून जपून ठेवले. आणि पॉवर लिफ्टिंगचं म्हणाल तर पहिलं मेडल डिस्ट्रिक्टला मला सिल्वर मेडल लागलेलं, ठाण्याला ती स्पर्धा झालेली. तर असे अनेक बक्षिसं मिळत गेले शाळेपासून ते आत्तापर्यंत.
बरं, तुझे हे जे रेकॉर्ड्स आहेत, तुझ्या या इतक्या ट्रॉफीज आहेत, आणखी सुद्धा काही असतील, तर हे सगळे रेकॉर्ड तर तू केलेच आहेत, पण तू स्वतःसाठी असा काही वेगळा रेकॉर्ड सेट केलायस का की मला अजूनही याच्याहून जास्त वजन उचलायचंय?
हम्म. हम्म. रेकॉर्ड तर सेट करावेच लागतात. माइंडसेट म्हणजे डोक्यामध्ये ते फिक्स केल्याशिवाय कोणताच रेकॉर्ड होत नाही किंवा तुमच्याकडे मेडल येत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःची तयारी आधी करत नाही तोपर्यंत तुम्हाला रेकॉर्ड तुमचे होणार नाहीत आणि मेडल येणार नाही. टार्गेट तर ठरलेलाच असतो की गेल्या वर्षीचा म्हणजे आधीचा हा हा रेकॉर्ड आहे, तर त्या लेवलला त्या रेकॉर्डपर्यंत तेवढी प्रॅक्टिस करावी लागते. कदाचित त्याच्यापेक्षा जास्त दहा ते वीस किलो वजन जास्त उचलून आधी सराव करावा लागतो. त्याच्यानंतर तिथे स्टेजवरती जाऊन तो रेकॉर्ड होतो. जसा की आता माझा सिनियर स्टेट नॅशनल झाली क्लासिक, तर रेकॉर्ड होता एकशे पस्तीस किलो. तर जिममध्ये प्रॅक्टिस झाली होती वन फोर्टी के जीपर्यंत, पण तिथल्या क्लायमेट सूट न झाल्यामुळे वन थर्टी सिक्स म्हणजे एक किलो जास्त करून नॅशनल रेकॉर्ड केला. तर तयारी खूप करावी लागते, स्वतःच्या मनावर कंट्रोल करावं लागतं, खाण्यावरती कंट्रोल करावं लागतं, तेव्हा जाऊन रेकॉर्ड्स बनतात.
बरं, आणखी एक मला विचारायला तुला आवडेल की पॉवर लिफ्टिंग म्हणजे नेमकं काय असतं, त्याचा वजनी गट काय असतो, त्याबद्दल काय सांगशील?
पॉवर लिफ्टिंग म्हणजे तुम्हा सर्वांना वेटलिफ्टिंग माहिती आहे, त्याच्यात जसं वजन उचलतात तसंच पॉवर लिफ्टिंगमध्ये असतं. स्कॉट्स मारायचा असतो, म्हणजे जसं आपण नॉर्मल बैठका मारतो तसं खाली बसायचं आणि उठायचं असतं. फक्त समोरचे जे पंच रेफरी असतात त्यांची कमांड ऐकायची असते. त्याच्यानंतर बेंच प्रेस असतो, छातीपर्यंत बारबेल घेऊन वरती प्रेस करायचा, ते झाला बेंच. त्याच्यानंतर डेडलिफ्ट असते, खाली बारबेल असतो तो कमरेपर्यंत उचलून लॉक करायचा, ती झाली डेडलिफ्ट. असे तीन इव्हेंट असतात. ह्या तीन इव्हेंटमध्ये ज्यांची टोटल सर्वात जास्त होणार, म्हणजे जे जास्त उचलणार स्कॉट, बँड्स, डेड, त्याला तो पहिला, दुसरा, तिसरा त्यांच्या टोटलनुसार येणार. त्याच्यानंतर वजनी गट आणि एज ग्रुप असे वेगवेगळे असतात, वेट ग्रुप आणि एज ग्रुप. तर sub junior, junior, senior, master असे एज ग्रुप असतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा वजनी गट असतात. सत्तेचाळीस पासून ते चौऱ्याऐंशी पर्यंत असे सात ते आठ वजनी गट असतात. मुलींचे आणि मुलांचे सुद्धा वेगवेगळे वजनी गट असतात. आणि त्याच्यानंतर हे गोल्ड, सिल्व सिल्वर आणि ब्रॉन्झ हे मेडल झाल्यानंतर जसं क्रिकेटमध्ये मॅन ऑफ the match आपल्याला आपण बघतो की मॅन ऑफ the match देतात, तसंच आमच्या खेळामध्ये सुद्धा बेस्ट लिफ्टर हा अवॉर्ड दिला जातो. म्हणजे ह्या सर्व वजनी गटांमध्ये जो सर्वोत्कृष्ट लिफ्टिंग करतो, म्हणजे तुमचं जे बॉडी वेट आहे आणि तुम्ही जे वेट उचलता त्याची टोटल, ह्याच्यामध्ये ज्याचा बेस्ट परफॉर्मन्स असतो त्याला तो बेस्ट लिफ्टरचा जो किताब असतो तो आमच्या खेळामध्ये दिला जातो.
बर, नक्कीच. कसं आहे, खरं तर कोणतीही नवीन सुरुवात करताना संकट किंवा आव्हानही येतच असतात.
हम्म.
तर सुरुवातीला जेव्हा तू या क्षेत्रात उतरलीस तेव्हा तुला कोणती आव्हानं आहेत किंवा तू कोणत्या गोष्टीला काही फेस वगैरे केलंयस का?
सुरुवातीला म्हणजे खेळा मैदानी खेळ खेळणारी मला जिमचं वजन उचलण्याचं काहीच म्हणजे संबंधच नव्हता.
हम्म.
मी जेव्हा खेळायला सुरुवात केली तेव्हा माझं वजन होतं चौतीस किलो, आता आहे पन्नास किलो.
हम्म.
तर वजन उचलणं म्हणजे तेच मोठं माझ्यासमोर आव्हान होतं की हे मी कसं करू.
हम्म.
तर सर बोलले की तू करू शकतेस. तर प्रॅक्टिस केली, सराव केले, एक पंधरा दिवसानंतर स्पर्धा लागली तर तिथे मला सिल्वर मेडल मिळालं. तर एक एक वाटतं ना की एक आशा निर्माण होती की आपण हे करू शकतो, आता झाले अजून पुढे ट्राय करूया, अजून प्रयत्न करूया.
हम्म.
असं करता करता सर्व म्हणजे पुढे होत गेल्या, स्पर्धा होत गेल्या, मेडल्स येत गेले. आणि आव्हानं म्हणाल तर प्रत्येक येणारी नवीन स्पर्धा ही एक आव्हान असते की एक टार्गेट फिक्स असतो, दरवर्षी टोटल वाढत असते, कॉम्पिटिशन वाढत असते.
हम्म.
तर तेच एक मोठं आव्हान असतं की आता एक महिन्यानंतर एक दुसरी स्पर्धा होणार आहे, झाली ती झाली, तिथे टोटल होती ती संपली, आता अजून वीस तीस किलो टोटल वाढणार आहे, तर त्या नवीन स्पर्धेची तयारी करायची हे सुद्धा खूप मोठं आव्हान असतं.
हम्म. बरं, लहानपणी सुष्मिताने असं काही ठरवलेलं का की मला डॉक्टर इंजिनियर व्हायचंय आणि मोठी झाल्यावर सुष्मिता पॉवरलिफ्टर झाली, असं काही आहे का?
नाही, लहानपणापासूनच मला स्पोर्ट्समध्ये व्हायचं होतं. क्रिकेटच्या मॅचेस बघायचे, सानिया नेहवाल यांना बघायचं.
हम्म.
लहानपणापासून स्वप्न होतं माझ्या पाठीवर सुद्धा इंडियाचं नाव असावं आणि ते स्वप्न पूर्ण झाले आणि अजूनही त्याच्यासाठी प्रयत्न करायचे आणि अजून पुन्हा एकदा इंडियाचं नाव घेऊन त्याच्या देशाचं प्रतिनिधित्व करायचं.
नक्कीच. फॅमिलीच्या सपोर्ट बद्दल काय सांगशील?
फॅमिलीचा कायम सपोर्ट होता. माझे वडील सुद्धा रनिंग करायचे, त्यांचाही सपोर्ट होता. आईचा सुद्धा खूप सपोर्ट आहे, भावाचा सपोर्ट आहे. माझं डाएटचं जे काही बनवायचं असतं, मी मॉर्निंगचं सगळा डाएट सगळं माझं मम्मी बनवून देते.
हम्म.
जर फॅमिलीचा सपोर्ट नसता तर मी आज इथपर्यंत नसते.
खरं तर सुष्मिता, तुझं दिवसाचं रुटीन कसं असतं, काय सांगशील त्याच्याबद्दल?
दिवसाचं रुटीन म्हणजे सकाळी पाच पावणे पाच पर्यंत मी उठते.
हम्म.
त्याच्यानंतर माझा जो काही डाएट असतो, माझी आई माझ्यापेक्षा अर्धा एक तास उठून माझं सगळं डाएट बनवते. त्याच्यानंतर सगळं डाएट झालं का मग प्रॅक्टिस जिममध्ये जायचं, सगळं क्लायंटचा वर्कआउट घ्यायचा, ऑनलाईन ऑफलाईन ट्रेनिंग द्यायची. त्याच्यानंतर आत्ता मी सिटी फिटनेस क्लबला प्रॅक्टिससाठी जाते, पण त्याच्या आधी मी कारभारी जिम्नॅशियमला कल्याणला गांधारी म्हणून गाव आहे, विनायक कारभारी सर, त्यांच्याकडे मी प्रॅक्टिससाठी जायची. तर तिथे जाण्यासाठी कल्याणवरून कधी कधी बस ऑटो नसायची, म्हणजे लॉकडाऊनच्या टाईमला तर नसायचे, तर चालत जायचो. ते चार ते पाच किलोमीटरचा तो जो रस्ता होता तर चालत प्रॅक्टिसला जायचो. येताना सुद्धा उशीर झाला तर चालत यायचो. ते येईपर्यंत साडे दहा वाजलेले असायचे, म्हणजे घरी येईपर्यंत साडे दहा वाजलेले असायचे. मग तिथे दिवसाचा तेव्हा एंड व्हायचा. पण आता दोन वर्ष झाली सिटी फिटनेसला आम्ही स्वतःचा पॉवर लिफ्टिंगचा लोड घेतलाय. तर मग सकाळी गेल्यानंतर नॉर्मल फर्स्ट मील जे फ्रुट्स असतात ट्रेनमध्ये खाणार. त्याच्यानंतर जिमला गेलं का जे जिममध्ये क्लायंट्स असतात त्यांना वर्कआउट सांगायचं. त्याच्यानंतर काही ऑफलाईन क्लायंट आहेत, ऑनलाईन क्लायंट आहेत, त्यांची ट्रेनिंग घ्यायची, त्यांचे काही इश्यूज असतात, प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह करायचे. त्याच्यानंतर साडे दहा अकराला, म्हणजे तेव्हा आधी आमची दुपारी प्रॅक्टिस असायची संध्याकाळी, आणि आता सकाळी आम्ही मॉर्निंगला प्रॅक्टिस करतो. मग ती साडे दहा अकराला चालू झाली का ती एकला संपते. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर जे काही नॉर्मल आपलं खाणं असतं ऑइली सोडून ते सगळं खायचं, म्हणजे हेल्दी. असं असं बाहेरचं वडापाव हा खावं असं वाटतं पण नाही खाता येत.
वडापाव, भजीपाव.
ते सगळं खाऊन एक तासाची झोप, त्याच्यानंतर रात्री पुन्हा ट्रेनिंग ऑनलाईन चालूच असतं. त्याच्यानंतर साडे दहा अकराला रात्री दिवस संपतो, झोपायचं, पुन्हा दुसऱ्या दिवशी तेच चालू असतं.
जसं सुष्मिता, तू आत्ताच म्हंटलीस की मी ऑनलाईन ट्रेनिंग सुद्धा घेते, तर त्याच्यामध्ये नेमकं काय काय असतं?
हां. ऑनलाईन ट्रेनिंग म्हणजे सर्वच लेडीज किंवा जेंट्सला त्यांच्या वेळेच्या अभावी जिमला येता येत नाही, तर ते ऑनलाईन प्रशिक्षण घेतात.
हम्म.
जसं की काहींचं वेट गेन करायचं असतं, काहींचं वेट लॉस करायचं असतं, प्रत्येकाच्या शारीरिक काही ना काही अडचणी असतात, तर ते लाईव्ह वर्कआउट सेशन असतात, तर त्याच्यानुसार मी वर्कआउट घेते.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
त्याच्यानंतर जिममध्ये सुद्धा वर्कआउट असतो, पॉवर लिफ्टिंगची सुद्धा ट्रेनिंग असते, तर हे दिवसभर चालूच असतं.
अशी कोणती स्पर्धा आहे का म्हणजे जी तुझ्याकडून मिस झाली आहे आणि तुला ती गोष्ट अजूनही अशी मनामध्ये अशी राहिली आहे?
हां, दोन हजार एकोणीसला जेव्हा ज्युनियर वर्ल्ड पॉवर लिफ्टिंगसाठी सिलेक्शन झालेलं, कॅनडामध्ये ती स्पर्धा होती, तर माझा विजा रिजेक्ट झालेला. त्यानंतर पुन्हा मी अप्लाय केलेला, दोन वेळा अप्लाय केला, पण तो झाला. पण त्याच्यानंतर जो विजा मला म्हणजे माझा पासपोर्ट माझ्याकडे येणार होता, तो ज्या दिवशी येणार होता त्या दिवशीच माझी स्पर्धा होती. सो ते खूप मनाला लागलं. मेडल सुद्धा गेलं, पासपोर्ट विजा जर तो माझा पास झाला असता तर आज मी वर्ल्ड मेडलिस्ट असती. तर हे खूप मनाला लागलं. अजून सुद्धा ते दुःख म्हणजे आठवलं की खूप वाईट वाटतं.
बरं, अशी कोणती व्यक्ती आहे जिच्याकडे बघून तुला या गोष्टी करण्यासाठी खूप प्रेरणा मिळते?
अशी व्यक्ती म्हणजे मी खरं तर सांगेल माझे पप्पाच आहेत, सुनील आत्माराम देशमुख.
हम्म.
कारण मी लहान असताना, तिसरीला असताना मला आठवतंय की ते रनिंग करत असताना त्यांचा अंगठा पूर्ण तुटलेला, पायाचं पूर्ण नख निघालेलं, तरी धावून त्यांनी सेकंड दुसरा नंबर आलेला. तर ही खूप मोठी म्हणजे आपल्या घरातलं एक इन्स्पिरेशन असतं ना, म्हणजे ते माझ्यासाठी खूप होतं.
हम्म, हम्म.
तर तिथपासून ठरवलं, एकदा म्हणजे फोकस क्लिअर झाला, करायचंय म्हणजे करायचंय, तर ते पप्पांकडून शिकली आहे. एकदा ठरवलं ना करायचंय, म्हणजे त्या टार्गेट पर्यंत पोहोचायचंय, मग मध्ये आपल्याला काहीही होऊ दे, सक्सेस पर्यंत पोहोचायचंय, मेहनत घ्यायची, सगळं काही पॉसिबल आहे. तर हा, माझे जे काही रोल मॉडेल आहेत ते माझे पप्पा आहेत.
नक्कीच. अच्छा, बरं, नक्कीच सुष्मिता पॉवरलिफ्टर तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त आणखी असे काही वेगळे छंद आहेत का तिचे?
हा, पॉवर लिफ्टिंग तर आहेच, त्या व्यतिरिक्त म्हणजे आपले जे पेट असतात, कॅट, डॉग, हे रस्त्यात कुठेही दिसले का सुष्मिता तिथे थांबते, <laughs> त्यांना गोंजारणार, त्याच्यानंतर पुढे जाणार.
हं, हं.
त्याच्यानंतर गाणी ऐकायला आवडतात आणि फिरायला स्पर्धा असतात तर त्याच्या निमित्ताने फिरणं होतं, तर ट्रॅव्हलिंग करायला सुद्धा आवडते.
नक्कीच. आणखी एक मला तुला विचारायला विचारायचंय की पॉवर लिफ्टिंग हा गेम खरं तर ऑलिम्पिकमध्ये नाहीये, अ, त्याच्याबद्दल काय सांगशील?
हां. खरं तर प्रत्येक पॉवर लिफ्टर आम्हाला सर्वांना वाटतं की आपला गेम पॉवर लिफ्टिंगमध्ये असावा, पण नाही आहे काही कारणामुळे वर्ल्ड आणि कॉमनवेल्थ पर्यंत आमचा हा गेम आहे.
हम्म.
पण भविष्यात पॉवर लिफ्टिंग हा गेम जावा ऑलिम्पिकमध्ये, ही खूप अशी इच्छा आहे आमची सर्वांचीच.
बरं, तुझे पुढचे ध्येय काय असणार आहेत? आणखी नव्या वर्षात तू काही ठरवलंयस का?
नव्या वर्षाचे खूप सारे ध्येय आहेत, त्याची आत्ताच तयारी चालू आहे, प्रॅक्टिस जोरदार चालू आहे. ध्येय खूप मोठे, आता मी सांगणार नाहीये, ते फक्त साकार होण्याची मी सुद्धा वाट बघते.
हम्म, हम्म, हम्म.
नक्कीच. अ, बरं, तू नवोदित महिला खेळाडू आहेत, अ, त्यांना जाता जाता काय सल्ला देशील?
नवोदित ज्या खेळाडू, महिला खेळाडू असतील किंवा मुली असतील, त्यांना हेच सांगेल की जे आपल्या आजूबाजूच्या परिसरातील सोसायटीमधले जे बोलतात की मुली हे करू शकत नाहीत, तर नक्कीच मुली खेळामध्ये खेळामध्ये किंवा जिममध्ये जे मी करते व्यायाम करू शकतात किंवा बाकीचा कोणत्याही खेळामध्ये मुलींनी सहभाग घ्यावा अशी माझी इच्छा आहे. कारण खेळामध्ये आल्यामुळे काय होतं, एक तुम्हाला गव्हर्नमेंट नोकरी मिळणार, तुमचं तर नाव होणारच, तुमच्या आईवडिलांचं नाव होणार, तुमच्या कुटुंबाचं नाव होणार, तुमचा एरिया. त्याच्यामुळे आपली एक स्वतःची अशी ओळख निर्माण करायची असेल तर मुलींनी नक्कीच खेळाकडे वळलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. जसं स्पर्धेच्या टायमाला आपण इथल्या क्लायमेटनुसार आपल्या महाराष्ट्रात म्हणजे आता ठाण्यामध्येच तर आत्ता सध्याच्या घडीला खूप सारी गरमी आहे, तर आपल्याला ह्या वातावरणाची सवय झाली आहे की डेली रुटीनमध्ये ठीक आहे गरमी आहे, सवय झाली आहे, त्याच्यानुसार आपण पाणी बिणी हे सगळं पितो.
हम्म. हम्म.
पण तेच बाहेरच्या राज्यामध्ये गेलं का तिथलं क्लायमेट, तिथलं वातावरण एकदम वेगळं असतं, तर त्या क्लायमेटशी जुळवून घेऊन स्पर्धा करावी लागते. कित्येक वेळा आपल्याला यश येईल याची जरासुद्धा खात्री नसते, कारण बॉडीला एखादी गोष्ट ऍक्सेप्ट करायलाच मुळात एक दिवस तरी आम्हाला द्यावा लागतो. कधी कधी शक्य करून घ्यावं लागतं, अशक्य अशा गोष्टी आम्हाला शक्य करून घ्याव्या लागतात. आताच पंजाबला नॅशनल स्पर्धा झाली, सिनियर नॅशनल, तर तिथे एवढी थंडी आणि पाऊस होता, अक्षरशः अशी कुडकुडत होती मी. तर त्या कंडिशनमध्ये, त्या क्लायमेटमध्ये कॉम्पिटिशन केली, गोल्ड मेडल आला, नॅशनल रेकॉर्ड झाले, नॅशनल बेस्ट लिफ्टर झाले. तर एक भीती होती की बापरे इथलं वातावरण एकदमच वेगळं आहे, कसं होईल काय होईल. पण ती कुडकुडत कसं कसं बसं करून एकदाची स्पर्धा पार पडली आणि सगळं म्हणजे नीट स्पर्धा झाली. तर हे खूप मोठे आमच्या समोर आव्हानं असतात प्रत्येक खेळाडूला की ज्या क्लायमेटशी जुळवून घेता येत नाही त्याच क्लायमेटमध्ये आमच्या स्पर्धा असतात आणि आम्हाला तिथे परफॉर्मन्स द्यावा लागतो.
हम्म. अ, नक्कीच सुष्मिता, तुझ्याशी बोलून खरं तर खूप छान वाटलंय. तुझा प्रवास अगदी प्रेरणादायी आहे. तर नक्कीच खरं तर पाहायला गेलं तर महिला कोणत्या क्षेत्रात कमी नाहीयेत. सगळ्या क्षेत्रात आजकाल महिला या वर्चस्व गाजवतात. त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे ती म्हणजे आपल्या समोर बसली आहे ती सुष्मिता देशमुख. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि मुलाखती पाहण्यासाठी Only Manini या युट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.